सरत्या वर्षाला निरोप देताना आता नवीन वर्षाची सुरुवात करताना अनेक जणांकडून मद्यप्राशन केलं जातं आणि त्याच पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभाग जो आहे त्यांच्याकडून मोठी कारवाई केली गेलेली आहे. दोन कारवाई ज्या आहेत ते यामध्ये झालेल्या आहेत. आता आपण जर पाहिलं तर ही कारवाई करून जवळपास एक कोटी वीस लाख रुपयांचा मुद्देमाल जो आहे तो राज्य उत्पादन शुल्काकडून हस्तगत करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत राज्य उत्पादन शुल्काचे अधीक्षक आहेत. सर, काय सांगाल, एकूणच काय कारवाई करण्यात आलेली आहे आणि किती मुद्देमाल यामध्ये जप्त करण्यात आलेला आहे?
एक्साईज pune डिपार्टमेंटकडनं सदरच्या दोन वेगवेगळ्या कारवाया करण्यात आलेल्या आहेत. त्या दोन वेगवेगळ्या कारवायामध्ये एक कोटी वीस लाख रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केला आहे आणि पाच वाहनं जप्त केलीत आणि नऊ आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. यामध्ये सोळाशे अडुसष्ट बॉटलसुद्धा आम्ही या कारवाई दरम्यान जप्त करण्यात आलेले आहे.
कोणत्या भागात सर नेमका हे जी कारवाई आहे ती झालेली आहे, कुठे हा मुद्देमाल सापडलेला आहे आणि कशा प्रकारे हे घेऊन चाललेले होते?
पहिल्या एका केसमध्ये गोवा राज्यातून आयशर टेम्पोमध्ये कोळसा ची बिल्टी सापडली. त्या बिल्टीच्या अंडर त्यामध्ये काही बॉक्सेस एकशे दहाच्या आसपास बॉक्सेस त्याच्यामध्ये कव्हर करून नसरापूर भागामध्ये उतरवले गेले आणि त्यामध्ये फ्रूट पल्प अशी पॅकिंग करून व्हाईट कलरच्या बॉक्समध्ये गुजरात मार्गे गुजरात महाराष्ट्रातून गुजरातला जाणार असल्याची प्रथमदर्शनी आम्हाला तपासामध्ये माहिती निष्पन्न झालेली आहे. दुसऱ्या केसमध्ये जे काही प्रवासी बस आहे त्या प्रवासी बसमधून गुजरातवरनं काही लोकांनी स्टॉक मागवलेला होता. त्यामध्ये त्या ज्या लोकांनी स्टॉक मागवला त्या दोघांनाही अटक करण्यात आलेली आहे. तर लोकल you यूजसाठी त्या लोकांनी मागवल्याचं समोर समोर आलेलं आहे. त्या सर्वांना बसच्या ड्रायव्हर आणि क्लीनर आणि जे लोक घेणार होते लोक त्या चौघांनाही आम्ही अटक केलेली आहे आणि मा मुद्देमाल पण जप्त केलेला आहे.
कशा पद्धतीने सर हे सप्लाय करत होते? जसं आपण पाहिलं तर बॉक्समध्ये काही कोळसा वर ठेवलेला होता आणि त्याच्या खाली बॉटल्स ठेवलेल्या होत्या.
कोळशाच्या आड गोव्यावरनं ते बॉक्सेस आणले गेलेले आहेत नसरापूर भागामध्ये स pune Satara हायवेवरती आणि त्या बॉटल्स सिंगल बाहेर काढून जसं त्यांना रिक्वायरमेंट आहे त्याप्रमाणे त्या फ्रूट पल्प या नावाने व्हाईट कलरच्या बॉक्समध्ये फ्रोझन प्रोडक्ट जसे आपण पॅक करतो त्या अनुषंगाने जसे पॅकिंग करून गुजरातला पाठवणार असल्याची बातमी मिळाली.
सर, पुण्यात जे आले होते ते नेमके कोणाला विक्री केली जाणार होती याची काही
ते दोन्ही आरोपींना आम्ही अटक केलेली आहे. ज्या दोन लोकांनी हा स्टॉक मागवलेला होता त्या दोन्ही लोकांना राज्य उत्पादन शुल्काच्या फ्लाईंग स्क्वॉडच्या टीमने अरेस्ट केलेली आणि त्यांच्याकडची जी वाहनं आहेत ते वाहनं सुद्धा त्यांच्याकडची जप्त करण्यात आलेली.
घेणारे व्यक्ती कोण आहेत सर? म्हणजे ते नेमके शॉपवाले आहेत की काय?
शॉपवाले शॉपवाले नाही आहेत, हे जनरल म्हणजे सिव्हिलियनच आहेत आणि ते इलिगली हे लोक स्टॉक वगैरे पोझिशन करायचे.
नक्कीच. तर आपल्यासोबत हे सर होते. आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात ज्या बॉटल आहेत त्या इथे आणले गेलेल्या आहेत, जप्त करण्यात आलेल्या आहेत. मागे जर पाहिलं तर एक ट्रक आहे, त्या ट्रकच्या माध्यमातून त्या एका टँकरमधून ज्या बाटल्या आहेत त्यांचं कुठेतरी स्मगलिंग जे आहे ते केलं जात होतं आणि जवळपास एक कोटी वीस लाख रुपयांचा मुद्देमाल जो आहे तो आता राज्य उत्पादन शुल्काकडून जप्त करण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणात खर्चीचं कोकेल त्या त्यासोबतच नवीन वर्षाचे स्वागत करताना या मद्यप्राशन जे आहे ते केलं जातं आणि त्याच अनुषंगाने ही कारवाई जी आहे ते राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून करण्यात आलेली आहे. जवळपास नऊ जणांना राज्य उत्पादन शुल्काकडून ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांची चौकशी सध्या सुरू आहे. कर कुठेतरी चुकवून या संपूर्ण बाटल्या ज्या आहेत त्या विक्री करायच्या याच उद्देशाने हा मोठ्या प्रमाणात हा बाटल्यांचा जो साठा आहे तो पुण्यामध्ये आणला गेला होता, अशी माहिती राज्य उत्पादन शुल्काचे अधीक्षक जे आहेत त्यांच्याकडून देण्यात आलेली आहे. पुण्याहून नारायण पुरे, सिविक मराठी.